सिमरी इथल्या वासुदेव मिश्रा हायस्कूलमध्ये परिचारिका म्हणून काम करणाऱ्या नीलम देवी बुधवारी गंभीर जखमी अवस्थेत डीएमसीएचच्या आपत्कालीन कक्षात आली. ही घटना सकाळी दहा वाजताच्या सुमारास सिमरी पोलीस स्टेशन परिसरातील शाळेच्या कॅम्पसमध्ये घडली आहे. जखमी नीलम देवी यांनी आपल्या जबाबात म्हटलंय की शाळेतील शिक्षिका बुधवारी ऑफिस रूममध्ये तिच्या सहकारी शिक्षक संजय पासवान, रविनंदन कुमार आणि राहुल कुमार यांच्यासोबत अश्लील कृत्य करत होती. या चौघांमध्ये प्रेमसंबंध होते. जेव्हा त्यांनी निषेध केला, त्या दोघ चौघांना म्हटलं की शाळेच्या आवारात शिक्षकांना अशी कृती करणं शोभत नाही. या कृत्याचा विद्यार्थ्यांवर नकारात्मक परिणाम होईल. जर तुम्हाला काही करायचं असेल तर शाळेबाहेर करा. यानंतर सर्व शिक्षकांनी तेव्हा एकत्र येऊन त्यांच्यावर हल्ला केला. पीडितेच्या म्हणण्यानुसार शिक्षिकेनं तिच्या डोक्यावर लोखंडी रॉडनं मारलं, ज्यामुळे तिचे हाड फ्रॅक्चर झालं. इतर शिक्षकांनी तिला चापट मारली, लाथा मारल्या, मुक्का मारल्या आणि नंतर तिचे केस धरून जमिनीवर फेकले. हल्ल्यानंतर ती बेशुद्ध पडली होती. ग्रामस्थ आणि शिक्षकांच्या तक्रारीनंतर शाळेत आलेले जिल्हा शिक्षण अधिकारी के एन सदा म्हणाले की अध्ययन, अध्यापन आणि सुशिक्षण सुनिश्चित करण्यासाठी परिचारिकांनी एकमेकांशी समन्वय साधावा आणि ही अनुशासनही खपवून घेतली जाणार नाही. जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी असंही सांगितलंय की ते परिचारिकांकडून स्पष्टीकरण मागतील. हायस्कूलमधील परिचारिका नीलम देवी बुधवारी सकाळी दहा वाजता गंभीर जखमी अवस्थेत डीएमसीएचमध्ये आल्यानंतर एकच खळबळ उडाली. नीलम देवी यांनी आरोप केलाय की शिक्षिका, त्यांचे सहकारी संजय पासवान, रविनंदन कुमार आणि राहुल कुमार हे कार्यालयात अश्लील कृत्य करत होते.